बाबांनो, या जगामध्ये जेवढ्या गोष्टी तयार झाल्यात तेवढ्या सगळ्या माणसांचा विध्वंस व्हावा या गोष्टी तयार झाल्या. अणुबॉम्ब तयार झाले, माणसांचा विध्वंस व्हावा याच्यामुळे तयार झाले. अनेक हत्यारं तयार झाली, वेगवेगळी विमानं तयार झाली. आणि याचा उद्देश एकच आहे, फक्त माणसं संपवायची. पण माणसं एकत्र यावी याच्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही. आणि ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांना संत उपाधी दिली. कारण जग आजचा जर जगाचा विचार केला तर सगळी माणसं फक्त माणसं संपवायसाठी प्रयत्न करतात. आणि एका बाजूला संत आहेत की जी माणसं एकत्र करण्यासाठी प्रयत्न करतात. आज सुद्धा म्हटलं गेलं, आम्ही माणसं आहोत, पण माणसासारखी जर आमची कर्म नसली तर वेदांनी सुद्धा म्हणावं किंवा शास धर्मशास्त्रांनी सुद्धा म्हणावं की मनुर्भव, माणसा तू माणूस बन. मग आपण माणसं नाहोत का? माणसं आहोत, पण माणसासारखं आम्ही वागत नाहीये. आणि म्हणून पवित्र एक ग्रंथ आहे अवतारवाणी नावाचा, त्याच्यामध्ये स्पष्ट दिलं, माणसाहुनी पशु चांगला, नसती जर मानवी विचार, पक्षी उत्तम नराहुनी ते कधी न ते करती तक्रार. आज आपण जर जगाचा इतिहास पाहिला, खूप बलाढ्य देश आहेत, अनेकांकडे अणुबॉम्ब तयार झालेले आहेत. आणि हे अणुबॉम्ब कशामुळे तयार केले? फक्त आणि फक्त लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठी. आणि संतांनी एका बाजूला बीजरोपण केलेलं आहे की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर आणि किंबहुना चराचरापणाची झाला.